नमस्कार मंडळी, जर अशा पद्धतीने तुम्ही dodkyachi bhaji बनवली ना तर न खाणारीसुद्धा खातील एवढी चमचमीत आणि रसरशीत अशी भाजी बनते. तर ह्या रेसिपीमध्ये जास्त काही लागत नाही, एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. इथं मी शेंगदाणे घेतले आहेत, नंतर कोथिंबीर, तीळ आणि सात ते दहा लसणाच्या पाकळ्या, खोबरं आणि दोन कांदे आणि एक दोडका. आता इकडं दोडके एवढे चांगले भेटत नाही म्हणून माझा असा दोड म्हणजे मी असा दोडका घेतला आहे. आपल्या इकडे एकदम छान असे कवळे लुसलुशीत दोडके भेटतात आणि त्याची चवही अतिशय उत्तम असते. तर dodkyachi मी पहिल्यांदा अशी सालं काढून घेतली. इथे मी जास्त काढून घेत आहे कारण ना इकडचे दोडके कसे असतात, थोडेसे जून असतात, किती जरी नाजूक दिसले तरी जून असतात. आणि अशा पद्धतीने कापून घ्यायचे आहेत. ही दोन माणसांना पुरेल एवढी अशी भाजी मी इथे बनवणार आहे. तर इथे पाणी घेतलं आहे एका बाउलमध्ये आणि प्लस साईनमध्ये असं कापून घ्यायचं आहे. आपण प्रत्येक वेळी अशा पद्धतीनेच बनवत असाल तर तुम्हाला ही पद्धत नक्कीच माहीत असेल. तर प्लस साईनमध्ये कापून घ्यायचं. दोन कांदे मी चांगले सोलून घेतले आणि कांद्याच्या मागचं असेल ना ते सगळं असं काढून घ्यायचं, म्हणजे भाजीत त्याची अशी वेगळी चव येत नाही. कांदा मी एकदम असा बारीक चिरून घेतला आहे. नंतर हे सगळं साहित्य घ्यायचं, तवा ठेवायचा गॅसवर आणि शेंगदाणे चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे एकदम छान असे भाजले की त्याच तव्यात नंतर आपल्याला खोबरं टाकायचं आहे. खोबरं थोडंसं असं गरम झाल्यावर तेलाचं थोडंसं एक धार सोडून घ्यायची आणि व्यवस्थित असं खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. एकदम लालसर कलरवर भाजलं म्हणजे भाजीला आपल्या टेस्ट एकदम छान येते आणि जास्त काही तामझाम करावा लागत नाही. तुम्ही बघू शकता इथं खोबरंसुद्धा आपलं छान भाजलं आहे. नंतर लसणाच्या पाकळ्यासुद्धा एकदम छान अशा भाजून घ्यायच्यात, लगेच भाजल्या जातात कारण तवा आपला गरम आहे आणि थोडं तेलसुद्धा आहे. गॅस बंद करून घ्यायचं आणि हे चांगलं असं परतवून घ्यायचं, नाहीतर आपलं हे थोडंसं जळू शकतं. तीळ तीळ म्हणजे पटकन भाजले जातात म्हणून मी इथं गॅस बंद केला आहे. हे बघा पटकन असे उडायला लागले, पटकन काढून घेतले. नंतर हे सगळं मिश्रण काय करायचं, खोबरं, शेंगदाणे, तीळ ह्याची आधी बारीक पेस्ट करून घ्यायची आणि ही पेस्ट झाल्यानंतरच त्याच्यात लसूण आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. जर लसूण आधीच टाकला तर हे चांगलं असं बारीक होणार नाही. आणि हे बघा हे अशी एवढी छान अशी पेस्ट तयार होते. एवढं छान मिश्रण असं तयार झालं की कढई गरम करायला ठेवायची, त्याच्यात तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की जिरे, मोहरी हे सगळं टाकून घ्यायचं. बारीक चिरलेला चांगला असा कांदा टाकून घ्यायचा. मस्तपैकी असा ब्राऊन कलर येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा, म्हणजे भाजीला एवढी छान टेस्ट येते ना, न खाणारेसुद्धा खाल्ले खातील भाजी ही. भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर एकदम छान अशी भाजी लागते. आता तुम्ही इथे बघू शकता कांदा भाजायला आपल्याला दोन ते तीन मिनिट लागतात. इथे मी धने पावडर टाकून घेतली आहे आणि आता तो मसाला आपण जो तयार केला आहे तो टाकून घ्यायचा. ह्या मसा फक्त एवढाच मसाला इथे टाकायचा आहे, बाकीचं काही टाकायची गरज पडत नाही वरून. आणि नंतर आपले सारे सगळे बेसिक मसाले असतात तेच इथं वापरायचे आहेत. आता हा मसाला थोडा ओलसर झाला आहे तर तो काय करायचा, थोडंसं तेल शोषून घेतो आणि सगळं तेल ओढलं जातं आणि नीट भाजावं म्हणून त्यात थोडं पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यामुळे काय होतं, थोडासा मसाल्याचा फ्लेवर सगळीकडे मिसळला जातो. नंतर घरगुती जो आपला क काळा मसाला, तुम्ही घरगुती कोणताही मसाला वापरत असाल तो ह्याच्यात टाकून घ्यायचा, आपल्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता. नंतर आणि मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि मसाला एकजीव केला. थोडा गरम मसाला टाकून घेतला. मसाला चांगला मी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. नंतर हे सगळे दोडक्याचे असे काप टाकून घ्यायचे, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यानंतर थोडंसं अजून पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे दोडक्यात सगळा पूर्ण असा मसाला छानपैकी उतरला जातो. आता मी ना हे सगळं होईपर्यंत दुसऱ्या गॅसवर गरम पाणी होण्यासाठी ठेवलं आहे. गरम पाणी ह्यासाठी टाकून घ्यायचं, ह्याच्यात भाजीला एकदम छान अशी टेस्ट येते, तर्रीसुद्धा येते आणि टेस्ट बॅलन्स राहते किंवा भाजी लवकर शिजलीसुद्धा जाते. आता इथं तुम्ही बघू शकता दोडक्यात एकदम छान असा मसाला एकजीव झाला आहे. तोपर्यंत आपलं छान असं पाणी गरम होऊन जातं आणि प्रत्येक भाजीतच तुम्ही पाणी गरम वापरत जावा, भाजीला टेस्ट छान येते किंवा मसाले आणि भाजी वेगळी लागत नाही. इथे बघू शकता आता मिक्सरचं भांडं होतं, त्यात मी गरम पाणी ओतलं आणि तेच हे तर ओतून घ्यायचं. काही आपल्याला मात्र करायचं नाही, सगळंच आपल्याला आपल्यासाठी महत्त्वाचं आहे म्हटल्यानंतर मात्र करून काहीसुद्धा उपयोग नाही. नंतर गरम पाणी आहे ते ह्याच्यात ओतून घ्यायचं. तुमच्या अंदाजाने तुम्हाला किती भाजी बनवायची आहे तेवढं इथं ओतू शकता. ही दोन माणसांना पुरेल एवढीच भाजी मी इथं बनवली आहे एका दोडक्याची. भरपूर भाजी बनते दोन माणसांसाठी. तर इथं पाणी ओतून घेतलं आहे. नंतर ह्याच्यात थोडीशी कसुरी मेथी टाकून घ्यायची आणि पाणी गरम ओतल्यामुळे उकळी लवकर यायला सुद्धा मदत होते. हे बघा तुम्ही बघू शकता बारीक गॅस असून सुद्धा उकळी लवकर अशी फुटली आहे. आता काय करायचं, थोडीशी अशी भाजी हलवून घ्यायची आणि एक पळी त्या कालवणाचं ठेवून द्यायची म्हणजे भाजीत, आणि थोडंसं असं ताट ठेवून द्यायचं. म्हणजे काय होतं, कट अजिबात हलला जात नाही. पण दहा ते बारा मिनिटांनंतर उघडून बघितलं आपला दोडका एकदम छान शिजला जातो, कट ही हलला जात नाही. जर अशी पद्धत तुम्ही वापरली तर बघू शकता दोडका किती छान शिजला आहे. नंतर मी ह्याच्यात कोथिंबीर अशी टाकून घेतली म्हणजे भाजीला एकदम छान अशी चव येते. आणि कोथिंबीर कढीपत्ता नाही वापरला तरी एकदम छान अशी भाजी लागतेच लागते. तर इथे बघू शकता भाजी आपली एकदम छान अशी तयार आहे, एकदम तर्रीदार रसरशीत चमचमीत अशी भाजी तयार आहे. पाहुण्यांना जरी ऐनवेळेस तुम्ही बनवली ना तरी पाहुणेसुद्धा बोटे चोखत ही भाजी खाणार, ही शंभर टक्के मी गॅरंटी लिहून देते. एवढी छान ही भाजी लागते. तुम्ही आता बघू शकता भातावर तर अप्रतिम भाजी लागते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने भाजी करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.